तासगावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा प्रचाराचा दिमाखदार शुभारंभ. माजी आमदार सुमनताई पाटील यांच्या हस्ते झाला प्रचाराचा प्रारंभ. तासगाव नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा माजी आमदार सुमनताई आर आर पाटील यांच्या हस्ते उत्साहात शुभारंभ झाला. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वंदना बाळासाहेब सावंत यांच्यासह बारा प्रभागातील चोवीस उमेदवार तसेच पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदयात्रेला मार्केट यार्ड येथून सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून गणपती मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील मध्यवर्ती असलेले सिद्धनाथ मंदिरासमोर प्रचाराचा प्रारंभ केला. महाराष्ट्र मराठी न्यूज, प्रकाश माळी, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.